आज दिवसभर मी माझ्या मतदारसंघामध्ये कामात व्यस्त होतो. खरं तर आज माझी कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याबरोबर बैठक अथवा चर्चा झालेली नाही. भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याबरोबर गेल्या अनेक दिवसापासून माझं बोलणंही झालेलं नाही. असं असताना काही माध्यमांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना पुन्हा भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी करण्याच्या तयारीत अशा प्रकारचे विपर्यास्त आणि धादांत खोट्या बातम्या पसरवित आहे. खरं तर हा खोडसाळपणा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मी स्वतः आम्ही ठरवलेलं आहे की विश्वासघातकी भारतीय जनता पक्षाला अद्दल घडवल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. आणि मी एक जाणकार शेतकरी आहे, त्यामुळं शिवारात कमळ फुलवण्यामध्ये माझा हातभार होताच. आता तणनाशक फवारून त्याचं समूळ उच्चाटन करण्यामध्ये सुद्धा माझाच हात असणार आहे. मला वाटतंय ही बातमी ज्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे त्यांच्यापर्यंत पोचलेली आहे.